चाळीशी पार झालंय, कुठेही बाहेर जावंसं वाटत नाही, कशातच मन लागत नाही. तीस बत्तीशी थोडं बरं होतं, कुठेही बाहेर सुटायचो, थकवा यायचा नाही, उत्साह कायम असायचा. पंचवीशी तिशीमध्ये तर काही वेगळीच बात होती, अगदी टवटवीत असायचो आणि कशाचीही भीती वाटायची नाही. पंचेचाळीशी नंतर काय होईल कुणास ठाऊक. हे मी वयाबद्दल नाही, तापमानाबद्दल बोलते, कारण बाहेर अगदी चाळीशी पार करायला लागलेलं आहे तापमान आणि अस्वस्थता सुद्धा जाणवायला लागलेली आहे. बाहेर पडावंसही वाटत नाही. उन्हाच्या झळ्या तर इतक्या लागतात की लगेच त्रास व्हायला लागतो. पण एवढं असूनही कधीतरी आपल्याला उन्हात जावंच लागतं आणि त्याचा त्रासही होतो. कधी sunburn होतं, कधी heatstroke बसतो, कधी त्वचेला घामोळे येतात, तर कधी डिहायड्रेशन होतं, कधी कधी त्वचेचं इन्फेक्शनसुद्धा होतं. असे एक ना अनेक आजार सध्या उन्हाळ्यामध्ये चालू आहे. मग आता ह्याच्यावर उपाययोजना काय करायची? जर ऊन लागलं, त्याला ऊन लागणं किंवा लू लागणं किंवा उन्हाळी लागली तर मग नेमकं काय करायचं, याच्यावर घरगुती उपाय काय आहे आणि ह्याच्यापासून सुट